दिल्लीत काल रात्री उशिरा अजित पवार हे शरद पवारांच्या भेटीला गेले असतानाच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही मध्यरात्री उशिरा गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. या भेटीतच आगामी महापालिका निवडणूक महायुतीतील घटकपक्ष असलेल्या शिंदे सेनेसोबत लढण्यावर शहांनी शिक्कामोर्तब केलं. त्याचवेळी अजित पवारांना त्यांच्या बालेकिल्ल्यात रोखण्याचाही प्लॅन तयार झाला. त्यामुळे या व्हिडिओत शहांसोबतच्या बैठकीत काय झालं, घर में घुसके मारेंगे टाईप अजित पवारांची बालेकिल्ल्यातच पाठ लावण्याचा भाजपचा प्लॅन काय आणि भाजपवर पलटवार करण्यासाठी अजित पवारांकडे कोणते प्लॅन आहेत याबद्दलची इनसाइड स्टोरी मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. Sharad पवारांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दिल्लीतील सहा जनपथ या निवासस्थानी काल खास पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी अजित पवारांनाही बोलावण्यात आलं होतं. एकीकडे पुण्यात दोन्ही पवार एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच तिकडे भाजपने अजित पवारांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच रोखण्याचा प्लॅन फिक्स केला. काल मध्यरात्रीच उशिरा भाजपचे निवडणूक चाणक्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक झाली. या शहा आणि चव्हाण यांच्या भेटीबद्दल भाजपच्या गोटातून एक इनसाइड स्टोरी समोर आली आहे. त्यानुसार आगामी महापालिका निवडणुका आणि तत्पूर्वी नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. भाजप आणि शिंदे गटातील फोडाफोडी रोखणे, निवडणूक रणनीती यावर चर्चा झालेल्या या बैठकीचा वृत्तांत चव्हाण यांनी शहांना दिला. तसेच संघटनात्मक बाबीवर चर्चा झाली. या बैठकीतच आगामी महापालिका निवडणूक महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदेसोबत लढण्यावर शहांनी शिक्कामोर्तब केलं. पण त्याचवेळी अजित पवारांना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये रोखण्याचा निर्णयही घेण्यात आला. त्यामुळे सुरुवातीलाच आपण पुणे महापालिकेतील पक्षीय बलाबल कसं आहे हे जाणून घेऊयात. गेल्यावेळी दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत पुणे महापालिकेवर पहिल्यांदाच भाजपाची एक हाती सत्ता आली होती. तब्बल सत्त्याण्णव जागा जिंकत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यातून पुण्याची सत्ता हिसकावून घेतली होती. भाजप खालोखाल एकोणचाळीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, दहा जागा शिवसेना, नऊ जागा काँग्रेस आणि दोन जागा मनसे आणि एक एम I am आणि चार अपक्ष निवडून आले होते. आता एकशे पासष्ट नगरसेवकांसाठी ही निवडणूक होणार आहे. यासाठी भाजपने मिशन शंभर वरून मिशन सव्वाशेची तयारी सुरू केली आहे. सध्या भाजपकडे एकशे तीन नगरसेवकांचं बळ आहे. माहिती असली तरी भाजपने सुरुवातीलाच या एकशे तीन जागावर आपला दावा केला आहे. त्यामुळे पुन्हा पुण्याची सत्ता मिळवू पाहणाऱ्या पालकमंत्री अजित पवारांसाठी भाजपने एकत्र निवडणूक लढवण्याची दारं बंद केली आहेत. एकीकडे मुंबई, नाशिक, ठाण्यासारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये भाजप आणि शिंदे सेना महायुती म्हणून एकत्र लढण्याची तयारी करत आहे. मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता असल्याने महायुतीसमोर मोठं आव्हान उभं आहे. त्यामुळे तिथे दिलजमाई झाली. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरांमध्ये महायुतीची राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलताना दिसत आहेत. इथे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतंत्रपणे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे मुंबईत शिंदेंना सोबत घेणारी भाजपा पुण्याच्या बालेकिल्ल्यात मात्र अजित पवारांसोबत न घेण्याचं धोरण का अवलंबत आहे असा प्रश्न निर्माण होतोय. याचं मुख्य कारण म्हणजे समसमान ताकद हे आहे. राजकीय जाणकारांच्या मते पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी ताकद जवळपास सारखीच आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी देणं आणि बंडखोरी टाळणं या कारणास्तव स्वतंत्र लढायचं, पण यामागचा खरा उद्देश आहे राष्ट्रवादीतला सत्तेतला वाटेकरी न करता भाजपनं जास्तीत जास्त जागा जिंकणं आणि आपलं वर्चस्व एक हाती सिद्ध करणं हा आहे. दुसरीकडं भाजप शिंदे सेनेला सोबत घेण्यास तयार आहे, कारण शिंदे सेनेकडं शहरात उमेदवार नाहीत, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे संपूर्ण शहरात उमेदवार आहेत. त्यामुळं राष्ट्रवादींसोबत जागा वाटप केल्यास भाजपचा मिशन सव्वाशेला मोठा फटका बसू शकतो, स्वतःच्या एखादी सत्तेच्या स्वप्नाला खीळ बसू शकते. काही राजकीय जाणकारांच्या मते ही वेगळी लढण्याची रणनीती म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादीची एक सोयीस्कर खेळी आहे. उद्देश स्पष्ट आहे, दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी मिळावी, ऐनवेळी होणारी बंडखोरी टाळणे. याचाच दुसरा अर्थ असाही सांगितला जातोय की भाजप स्वबळावर जास्तीत जास्त जागा जिंकेल आणि सत्ता स्थापनेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आपल्या अटीवर सोबत घेईल आणि हाच अजित पवारांना बालेकिल्ल्यात रोखण्याचा भाजपचा मास्टर प्लॅन आहे. पण भाजपच्या या रणनीतीवर पलटवार करण्यासाठी अजित पवारांकडे एक मोठा प्लॅन आहे. जर अस्तित्वाच्या लढाईसाठी शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर भाजप पुढं कडवं आव्हान निर्माण होऊ शकतं. कारण अजित पवारांसाठी, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी पुणे आणि पिंपरी चिंचवडची सत्ता जीव की प्राण आहे, अस्तित्वाचा मुद्दा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हरकिरी झाली तरी चालेल, पण पुण्यात सत्ता हवी अशी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती आहे. जशी मुंबई शिवसेनेसाठी आणि ठाकरेंसाठी महत्त्वाची आहे, तीच गोष्ट राष्ट्रवादी आणि पवारांसाठी आहे. पण दोन्ही पवार एकत्र येणार हा खरा कळीचा मुद्दा आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढण्यासाठी अजित पवारांच्या गटाने पुढाकार घेतला, पण शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी बंडाचा झेंडा उगारला. त्यामुळं दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र आणणे हाच अजित पवारांसाठी स्पर्धेत येण्यासाठीचा पहिला मुद्दा आहे. यावर पवार तोडगा कसा काढतात त्यावरच अजित पवारांच्या पुढील राजकारणाचे भवितव्य अवलंबून असणार आहे. पुण्याच्या बालेकिल्ल्यातील ही राजकीय लढाई अत्यंत निर्णायक ठरणार आहे. भाजपाचे मिशन सव्वाशे की अजित पवार राष्ट्रवादीला पुन्हा शहरात वर्चस्व मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या राजकीय घडामोडीवर तुमचं मत काय? भाजपची रणनीती यशस्वी होईल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या आवडीच्या TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.